नमस्कार. गंडावलं बाई गंडावलं, मामूने गोंडवलं,
Once more, once more, once more.
साला घूस भी लिया और चलन भी चिपकाया.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का.
असं झालंय तुमच्या बाबतीत? झालं असेल मित्राच्या बाबतीत, शेजाऱ्यांच्या बाबतीत, नातेवाईकांच्या बाबतीत. हो, मग हे आरटीओ चलन, लक्ष द्या, आरटीओ चलन घूस देऊन आता संपत नाही, ते तुम्हाला ऑनलाईन भरावं लागतं. असं कधी झालंय तुमच्या बाबतीत? तुमच्या मित्रांनी, तुमच्या नातेवाईकांनी, तुमच्या शेजाऱ्यांनी जर गाडी नेली, गाडीत पेट्रोलही टाकत नाही, वरून चलनही चिपकवून आणतो. घाबरू नका, लक्ष लगेच मोबाईल काढायचा, बघायचा किती चलन फाडलेत, आणि जर यांच्यामुळे तुमचे चलन जनरेट झालं असतील लगेच फोन करा. आणि मित्राकडून, मित्र जीवलग असतो, मग दोस्त के लिए कुछ भी,
जान दे देंगे इसके लिए. क्या बात कर रहे हो आप?
त्याच्याकडून मागू नका, मग नातेवाईकांकडून, मग शेजाऱ्यांकडून लगेच चलनाचे पैसे वसूल करा. आणि कोणी सांगितलं? <laughs> मी नाही.
क्या सोच है रे तेरी, मानना पड़ेगा.
चला बघूयात तुमच्या गाडीवरती किती चलन लागले, ते कसे भरायचे, कसे पेड करायचे ऑनलाईन घर बसल्या, नक्कीच या व्हिडिओ मार्फत. नेहमीप्रमाणे तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या पीसीमध्ये जो काही तुमचा वेब ब्राउझर असेल तो वेब ब्राउझर ओपन करून घ्यायचा आहे. घेतल्यानंतर तुम्हाला इथे सर्च बार दिसतो, या सर्च बारमध्ये आज आपल्याला टाईप करायचं आहे E-Challan. E-Challan टाईप केल्यानंतर इंटर करा. इंटर केल्यानंतर सर्वात पहिल्यांदा जी काही वेबसाईट तुम्हाला इथे दिसते ती वेबसाईट तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. E-Challan payment Maharashtra state ही गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे. यावरती क्लिक केल्यानंतर ह्या पद्धतीने इंटरफेस ओपन झालेला दिसून येईल. इथे तुमच्याकडे दोन पद्धत आहेत, एक व्हेकल नंबर आणि एक चलन नंबर. त्यामार्फत तुम्ही हे चलन बघू शकता. मला सोपी पद्धत जी वाटते ती आहे व्हेकल नंबर. मग हे व्हेकल नंबर मी इथे टाकतोय. जो काही व्हेकल नंबर तुमचा असेल, ज्यावरचे चलन तुम्हाला चेक करायचं असेल ते तुम्ही इथे टाकू शकता. त्याचं इंजिन नंबर आणि चेसिस नंबर हे तुम्हाला एकतर तुमच्या आर सी बुकवरती भेटेल किंवा तुमची इन्शुरन्स कॉपी असेल त्यावरती ही डिटेल्स भेटेल. त्याच्या शेवटचे जे काही चार डिजिट आहेत ते चार डिजिट तुम्हाला इथे टाईप करायचे आहेत आणि इथे क्लिक करायचं I am not a robot. मग तुम्हाला ठरवायचं आहे तुम्ही रोबोट आहात की नाहीत, नाही आहात तर मग इथे क्लिक करा. क्लिक केल्यानंतर सबमिट बटनवरती क्लिक करा. मग इथे तुम्हाला दिसतोय जो मोबाईल नंबर तुमचा लिंक असेल त्याचे पहिले दोन डिजिट आणि शेवटचे दोन डिजिट, तो नंबर कन्फर्म झाला तर जनरेट ओ टी पी वरती क्लिक करा. आणि जर आर सी बुकला नंबर लिंक नसेल मग तो आरसी बुकला मोबाईल नंबर कशा पद्धतीने लिंक करायचा ह्यासाठी आपण एक व्हिडिओ बनवला आहे, तो नक्की ह्या वरच्या आय बटनवरती क्लिक करून तुम्ही बघूच शकता. मी आता इथे क्लिक करतोय जनरेट ओ टी पी वरती. ओ टी पी वरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येऊन जाईल आणि सबमिट बटनवरती क्लिक करताय. जबरदस्त. अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या गाडीवरची पूर्ण चलन महाराष्ट्र पोलीस म्हणून इथे दिसून येतात. मग तुम्ही आधी जे काही चलन भरलेले असतील त्याची डिटेल्स तुम्हाला इथे दिसते आणि जर तुमचे पेंडिंग चलन असतील तर ते चलन आपल्याला इथे दिसतात. तुम्हाला भरायचं असेल तर ते चलन आधी चेक करून घ्या की हे चलन बरोबर आहे किंवा नाही. आणि ह्या रिलेटेड अधिक जर माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये टाका, नक्की मी ह्यावरती एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे. ह्या चलनवरती तुम्ही क्वेरी रेज करू शकता आणि हे चलन जर चुकीचं असेल तर ते कशा पद्धतीने रिझॉल्व्ह करून घ्यायचा यावरती नक्कीच एक व्हिडिओ असेल.
तो करना, परेशान हो गए हम।
मग इथे मी समजा हे दोन हजारचं जे काही चलन आहे हे चलन व्ह्यू ऑप्शन दिसतो, यावरती क्लिक करून ते मी व्ह्यू करतोय. व्ह्यू केल्यानंतर हे चलन ओपन झालेलं दिसून येईल. या चलनची डिटेल्स, ते चलन कधी झालेलं आहे, डेझिग्नेशन ऑफिसर कोण होता, ऑफिसरचं नाव काय होतं, त्याची पूर्ण डिटेल्स तुम्हाला इथे दिसते. त्यानंतर तुमचं हे चलन पेड आहे, अनपेड आहे ती डिटेल्स दिसते, किती आहे ते दिसतं आणि इमेज एव्हिडन्स म्हणजे हे चलन कशासाठी झालेलं आहे ती डिटेल्स आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये दिसते. म्हणजेच या चलन रिलेटेड अधिक जर माहिती हवी असेल तर एव्हिडन्समध्ये मी या इमेजेसवरती क्लिक करतोय, जे इमेज ओपन करायचे क्लिक करा, गाडीचा नंबर दिसतोय. पुन्हा मी नेक्स्ट इमेजेसवरती क्लिक करतोय, ओपन करतोय, ती पूर्ण गाडी आपल्याला इथे दिसून येते. आणि हे लोकेशन कुठलं आहे, ही लोकेशनची माहिती, बाकीची इन्फॉर्मेशन आपल्याला इथे नक्कीच बघता येऊ शकते. आता हे झालं. मग जर हे चलन मला भरायचं आहे तर ते भरण्यासाठी कुठली प्रोसिजर आहे, तर सोपी प्रोसिजर आहे. त्यासाठी तुम्हाला जे चलन भरायचं आहे त्यावरती क्लिक करा, सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर इथे वरती ऑप्शन दिसतोय select e challan and click here to pay. ह्यावरती क्लिक केल्यानंतर <laughs> I agree ह्यावरती क्लिक करून पे नाऊवरती क्लिक करतोय आणि तुम्हाला चलन जर हे पेड करायचं असेल तर तुमच्याकडे सर्व्हिस प्रोव्हायडर दोन दिसत आहेत. मग मला पे थ्रू बिल्डेक्स किंवा pay through S B I e payment म्हणून ज्याच्यावरनं तुम्हाला सोयीस्कर वाटतं तिथनं तुम्ही पेमेंट करू शकता. मी पे थ्रू बिल्डेक्सवरती क्लिक करतोय आणि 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 इथे तुम्हाला क्यू आर कोडवाले सहजरित्या हे पेमेंट करता येऊ शकतं. क्यू आर कोडवरती क्लिक करा, भीम यू पी I select करा, मेक अ पेमेंटवरती क्लिक करा आणि एक क्यू आर कोड तुमच्यासमोर ओपन झालेला असेल. आणि जसं आपण भाजीवाल्याला पेमेंट करतो, दुकानवाल्याला पेमेंट करतो, त्याच पद्धतीने हे स्कॅन करा आणि पे करा. नक्कीच तुमचं चलन पेड झालेलं असेल.
बघितलं? भांडायला जाऊ नका, चुपचाप आपले चलन भरा. आणि नक्कीच या व्हिडिओ मार्फत तुम्हाला व्हॅल्युएबल माहिती भेटली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि खाली जी घंटा दिसते बेल बेल ती बेल प्रेस करा. हम्म धन्यवाद.